दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या हिंद केसरी मैदानामध्ये आपला हरण्या म्हणजे आता सेमी पात्र होऊनशा फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर आजचा हा गुलाल मला वाटतं जो आता एक मोठा डोंगर येणार आहे 27 तारखेचा, तर एक पाऊल पुढं टाकला आहे, म्हणजे आजचा हिंद केसरी गुलाल तुमच्या नावावर झालेला आहे. आजचं सर्व नियोजन सांगा ना कसं काय?
ना आजचं नियोजन कुठेतरी आपण गुलालापासून वंचित होतो आणि कबाली हा थोडासा गुलालात होता. सुट्टी मेकर कबालीचा पण तुषार साबले, हरण्याचा पण आली सुट्टी मेकर तुषार साबले. तुषारला सांगितलं आपल्याला असं असं करायचं. त्याला कुठेशीन तरी 21च्या मैदानाला सासवडला त्याला काहीतरी लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी सांगितलं की दादा आपण या मैदानाला हिंदकेसरीच्या पळू, कारण त्यांनी पण कुठेतरी एक हरण्यावर विश्वास ठेवलेला आणि मलाही विश्वास होता की कबाली गुलाल जाऊन देणार नाही, या विश्वासाने आम्ही पायरा केला. पण मी तुझ्या यूट्यूबच्या मार्फत पण त्यांचं मी अभिनंदन करीन, मालकाचा करीन आणि कबालीचाही करीन, कारण कुठेशीन तरी त्यांनी पण ताकदीला ताकद लावून पळाला म्हणून आज गाडी फायनलच्या गुलालाला पात्र झाली.
काल आपण मला वाटतं मुंबईवरून निघले होतं, भरपूर सणांच्या कमेंट आलेल्या आहे, पैरा कोण पैरा कोण, कोणी वादल सांग, पैरा गुपित ठेवला, तर याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, पायरा गुपित नव्हताच, मी सांगितलेलाच होता. पण आता कसं असतं, प्रत्येकाच्या काही काहींच्या पायऱ्याच्या एक ह्या असतात की बाबा आज ह्यो असू शकतो, पण असं कन्फर्म नाही. पण अशा ह्याच्यात पण आपल्या ती व्हायरल क्लिप काही फिरत होत्या. पण आज पायऱ्याला समजा आपण कबालीच केलेला होता आणि वादलचा पण आपण विचारात घेतला होता. पण मी तुषार साबलेला आणि वादलच्या मालकांना बोललो तुमचा तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, मी कधी कोणाच्या बैलात पळाता. जर तुषार साबले बोलला असता आज वादलमध्येच पळा दादा, आम्ही तुम्हाला 21ला देतो, तर 21ला पळालो असतो. पण त्यांनी जसं मला सांगितले त्या पद्धतीने मी केलं.
ड्रायव्हर कोण होता?
आज ड्रायव्हर नितीन ड्रायव्हर होता आवारवाडीचा, चांगल्यापैकी. मला पहिल्या शेमीला तर त्याचं नावही माहीत नव्हतं, कारण कधी आपल्या गाडीवर बसलेलाच नव्हता आणि कधी चेहरेपट्टी नाही. पण नंतर मला पोरांनी सांगितलं गाडी नितीन ड्रायव्हरने चांगल्यापैकी आणि कबाली तोच पळवतो, त्याच्यामुळे अप्रतिम गाडी पळवली.
आज मैदानात किती वाजता आलेले सकाळी?
आज मी मैदानात 8 वाजता आलतो, कारण मी माझे मित्र आहेत सोमनाथ म्हणून डोंगरगावला लोणावल्याला, तिथे येऊन मुक्कामी थांबलो होतो. कारण कल्याणवरून पुण्याचा एवढा लांबचा प्रवास देणे आणि हिंदकेसरी मैदानाला तर शक्य नाही, म्हणून मी काल मुक्कामी राहिलो आणि आज पळवली गाडी.
भरपूर सारी मुंबईची बैला पण आज या मैदानामध्ये पळाली, तुम्ही बघितली ना.
हो.
आता जो आपलं राहुलभाई आहे, सकाळी मी त्यांची मुलाखत घेतली, जो आयप्पा स्वामींचा मुद्दा होता त्यांच्याशी विचारला मी नाही आणि त्यांनी सांगितलं कुठंतरी आपले जे बबलू शेठ आहेत यांच्यामुळं मी सुरुवात केलेली उपवास करायची.
नाही, मी आधीपासून उपवास करतो, पण कुठेशीन तरी त्यालाही आवडते उपवासाची आणि तोही आज नित्यनियमात, म्हणून तर कुठेशीन तरी तो पण त्याच्या याच्यात सफलता आहे आणि माझी सफलता आहे. पण मी त्याला शुभेच्छा देईन, कारण पहिले गाडी त्याची लागली आणि नंतर आपली पण तो बोलला की दादा आपली कोणाची पण लागू, आज आपल्याला गुलाल झाला ना आपला हे होईल.
आणि आज दोन्ही बैलांनी गुलाल घेतला, आज आनंद झाला.
म्हणजे आज मुंबईची जे दोन्ही एक टॉपची नंदी आहेत, मुंबईला तर सर्व टॉपचेच आहेत, म्हणजे घाटावर पलतात अतिशय एक चांगल्या पद्धतीने, ते दोन्ही आज गुलालात आहेत.
हो, आज दोन्ही गुलालात आहेत आणि लय लोकांच्या अपेक्षा पण आहेत की मथुर आणि हरण्या एकत्र पलवावा, पण त्यांच्या अपेक्षा आम्ही 100% पुऱ्या करू की निदान फेरा तरी मारून पुऱ्या करू की कशी गाडी पलते ती दाखवण्यासाठी.
कारण मथुर आता डावीला पण पलतं ना, त्याच्यामुळे ही गाडी पळू पण शकते.
हो, म्हणून तर बोललो ना, आम्ही रिस्क नाही घेणार, पण फेरा म्हणून पहिले अंदाज घेऊ आणि जर वाटली चांगल्यापैकी पळाली तर दोन्ही लहान मोठ्या भावाची जर गाडी एकत्र पळाली तर काय अडचण नाही.
ठीक आहे. आता फायनलला आता ड्रायव्हर कोण असणार गाडीवर?
गाडीवर ड्रायव्हर तोच असेल, नितीन ड्रायव्हरच असेल आवड.
नितीन. नक्की. जास्त वेळ नाही घेणार, कारण आता फायनलसाठी पण पळायचं आहे. पुसेगावचं नियोजन काय असेल खाली सांगा ना.
पुसेगावचं नियोजन आता बघू, आजच्या नंतरच करू आणि तो सर्वांमतेच आम्ही करणार आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी.
Thank you.